नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. काळेपडळ पोलीस स्टेशन, पुणे शहर. कुख्यात गुंड रिजवान उर्फ टिप्पू सत्तार पठाण याचे अनधिकृत ऑफिसचे बांधकामात कारवाई. कुख्यात गुंड रिजवान उर्फ टिप्पू सत्तार पठाण, राहणार सय्यदनगर, हडपसर, पुणे याच्यावर काळेपडळ पोलीस स्टेशन येथे गुन्हे रजिस्टर नंबर 100/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 308(2), 329(3), 351(2), 352, 189(1), 189(2), 191(2), महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा मोक्का कलम 3(1)(2), 3(2), 3(4), 23(1) अन्वये गुन्हे दाखल असून त्यास गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. कुख्यात गुंड टिपू पठाण याचे वर्चस्व असलेल्या हडपसर येथे सय्यदनगर भागात कायदेशीर बांधकाम केलेले ऑफिस, टपरी आणि इतर अनधिकृत अतिक्रमणाबाबत काळेपडळ पोलिसांनी माहिती प्राप्त करून सय्यदनगर येथील ख्वाजा मंजिल इमारतीवर त्याने अनधिकृतपणे बांधकाम केलेले ऑफिस, टपरी आणि इतर अनधिकृत बांधकामावर आज दिनांक 26/9/2025 रोजी काळेपडळ पोलीस स्टेशन आणि अतिक्रमण विभाग, पुणे महानगरपालिका यांनी संयुक्त कारवाई करून बेकायदेशीर बांधकामावर कारवाई करून जमीनदोस्त केले. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त पुणे शहर श्री अमितेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपआयुक्त माननीय परिमंडळ 5 पुणे शहर डॉक्टर राजकुमार शिंदे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर श्री धन्यकुमार गोडसे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन श्री मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री अमर काळंगे, काळेपडळ पोलीस स्टेशन यांच्याकडील पोलीस अधिकारी आणि पोलीस अंमलदार अतिक्रमण विभाग पुणे महानगरपालिका यांच्यामार्फत करण्यात आलेली आहे.
सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही AADESH JANATECHA अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. AADESH JANATECHA अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.